नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या गुरुनानक पेट्रोल पंपाच्या पाठीमागे राहणाऱ्या अमित लेखराज जेवरानी यांच्या आईच्या नावे असणाऱ्या सोनी होजियरी अँड किड्सवेअर या दुकानात नातेवाईक असणाऱ्या दीपक जियादराय पोपटाणी या कामगार म्हणून काम करत होता. विश्वास असल्याने हे दुकान तोच चालवायचा आणि खरेदी विक्रीचा सर्व व्यवहार पाहायचा. दोन हजार अठरा ते दोन हजार बावीसच्या दरम्यान केलेल्या काही होलसेल व्यापाऱ्यांच्या थकीत वसुलीसाठी अमित जेवरानी यांना फोन आल्यानंतर त्यांनी माहिती घेण्यास सुरुवात केली. सखोल माहिती घेतली असता सत्तावीस लाख नव्याण्णव हजार नऊशे चार रुपये किमतीच्या मालाची तफावत आढळून आली. त्याने रक्कम हडप करण्याच्या उद्देशाने पोपटानी यांनी खोटी बिले बनवली होती आणि सात लाख एकावन्न हजार दोनशे ऐंशी रुपयांचे बिल दीपक जियादराय पोपटानी याने परस्पर उचलले होते. अधिक चौकशी केली असता त्याने पैसे घेतल्याचे कबूल केले असून पैसे देतो असे सांगून आल्यानंतर टाळाटाळ केली होती. पैसे मिळत नसल्याने अमित जेवरानी यांनी दीपक जियादराय पोपटाणी याच्यावर फसवणुकीची तक्रार गांधीनगर पोलीस ठाण्यात दाखल केली आहे.